शासनाचं सुटलं फरमान घ्यावं ऐकून, लक्ष देऊन लक्ष देऊन, विषय संपूर्ण व्हावे मतदान,
विषय संपूर्ण व्हावे मतदान,
विषय संपूर्ण व्हावे मतदान.
विषय संपूर्ण व्हावे मतदान.
देशी हिताची जाण
जागवी देशहिताची जाण,
सांगण्यासाठी आले अभियान.
सांगण्यासाठी आले अभियान, सांगण्यासाठी आले अभियान.
लोकशाही शुद्ध मताची, लोकशाही शुद्ध मताची, असो हिताची नसो व्यर्थाची, शून्य अर्थाची, लागली चाहूल दुर्मतीची,
लागली चाहूल दुर्मतीची,
भिन्न स्वरूपे अधोगतीची,
भिन्न स्वरूपे अधोगतीची,
कर्तृत्वादी आकृतीची योगी.
कर्तृत्वादी आकृती होती, कर्तृत्वादी आकृती होती.
लोभांध भ्रष्टता पायी, लोभांध भ्रष्टता पायी, पुढे लोकशाही घात उभा राही, घात उभा राही. परंतु अलीकडे काय चाललेलं आहे? कोणीतरी वाट पाहतंय, संध्याकाळपर्यंत मी निघणार नाही, मला काहीतरी मिळालं तर मी मतदान करीन. मित्र, दानाला पवित्रपणा असतो. दानाचे अनेक प्रकार आहेत, भूदान, भूदान, बलिदान, दान असतो. लोकशाहीला बळकटी येणार नाही हे लक्षात ठेवा. समोर आपल्याला बसवेल हे लक्षात ठेवा. हे तत्व आम्ही जर बाळगलं नाही तर येणाऱ्या भविष्यात अधिक वाटोळं होईल, पण असं होऊ नये म्हणून मतदान हे पवित्र आहे. आपलं मत हे विकू नका. लोभांध भ्रष्टता पायी क्षणी माई घात उभा राही, पुढे लोकशाही मतांचा थांबव काळा बाजार,
मतांचा थांबव काळा बाजार,
करू देशाचा नीट विचार,
करू देशाचा नीट विचार,
योग्य बदलू मत अधिकारी.
योग्य माझा माझा अधिकार, योग्य माझा माझा अधिकार.
म्हणून सांगतो, का आपला योग्य मत आणि कोणाच्या सांगण्यावर, कोणाच्या दबावावर करू नका, आपल्या स्वतःच्या मताने करा. हा हक्क आपला आहे. कोणी सांगेल हे याला मत दे, नाही, ही लोकशाही आहे. आम्हाला स्वतःला तो अधिकार दिलेला आहे. आणि नीट पात्र, धारिष्ट, ज्ञानी, कर्तृत्ववान, बुद्धिमान आणि आपले सर्व प्रश्न सोडवणारा असं सुपुत्र आपल्याला निवडून द्यायचं आहे. आम्ही सांगणार नाही आमच्या पक्षाला द्या, आमच्या पक्षाला द्या, पण माणूस माणूस ओळखा. आज जोपर्यंत या देशाला सुपुत्र लाभत नाही तोपर्यंत आमच्या लोकशाहीला चांगली पुष्टी येणार नाही, स्वरूप येणार नाही. लोक चिन्ह पाहिजे सांगतो सूचना, सूचना द्या निवडी आणा,
सूचना जाणी मनी आणा, सूचना जाणी मनी आणा.
मतदान कार्ड नमुना, उपयोगी व्हावी जीवना,
उपयोगी व्हावी जीवना, उपयोगी व्हावी जीवना.
लागतो पुरावा अशा ठाई आपणाची,
ठाई आपणाची, ठाई आपणाची.
ओळखपत्र उत्तम सूत्र, मत हक्काचे स्वतः स्वतंत्र,
मत हक्काचे स्वतः स्वतंत्र, मत हक्काचे स्वतः स्वतंत्र.
दान मताचे करता पवित्र, ओळखा उमेदवार नीट पात्र,
ओळखा उमेदवार नीट पात्र, ओळखा उमेदवार नीट पात्र.
भारत मातेच्या सेवेला हो असा द्यावं पुत्र,
आता द्यावं पुत्र, आता द्यावं पुत्र.
धरती त्यागी सेवाव्रती तो स्वच्छ चरित्र. महाराष्ट्र मराठी मूल खात, महाराष्ट्र मराठी मूल खात, खानदेशात पाचोरे तालुक्यात नगर देवळा आहे आमचे गाव, नगर देवळाचा जिल्हा जळगाव, शाहीर शिवाजीराव. आणि म्हणून आणि म्हणून आपल्याला लोकशाही बळकट जर करायची असेल मित्र हो, नीट आपल्याला स्वतःला तो हक्क दिलेला आहे, अभ्यास करा. आम्ही माणसं कशी आहेत, आपल्या या पाच वर्षात कोणी काय केलं किंवा नाही केलं, आपले जे भौतिक प्रश्न आहेत, पाणी प्रश्न, आरोग्य प्रश्न, शेतकरी प्रश्न, जे काही प्रश्न असतील, रोड, रस्ते, दिवाबत्ती, अनेक जे सामुदायिक प्रश्न आहेत ते प्रश्न जर सर्वांनी सोडवलेले असतील, सुटलेले असतील तर अशा पात्र माणसाला निवडून द्यायचं. आणि तसं करू शकणारा माणूस जर तुम्ही असेल अशा माणसाला आपण निवडून द्यायचं असतं. म्हणून पुढचं एक गीत तुमच्यापुढे सादर करतोय. देशासाठी विवेक जागवा, हो देशासाठी विवेक जागवा, मत आपलं विकू नका, मत आपलं विकू नका, अरे दानत दान श्रेष्ठ मतांचे भलत्याच झोळीत टाकू नका.
दानात दान श्रेष्ठ मतांचे भलत्याच झोळीत टाकू नका. दानात दान श्रेष्ठ मतांचे भलत्याच झोळीत टाकू नका.
देशासाठी विवेक जागवा,
देशासाठी विवेक जागवा.
मत आपलं विकू नका.
दानात दान श्रेष्ठ मतांचे भलत्याच झोळीत टाकू नका. दानात दान श्रेष्ठ मतांचे भलत्याच झोळीत टाकू नका.
नष्ट दुष्ट खल भ्रष्ट मतीचे, नष्ट दुष्ट खल भ्रष्ट मतीचे चांगुलपणे नटतील हो, वरवर चिंतक लोकशाहीचे ढोंगी कदाचित भेटतील हो, वरवर चिंतक लोकशाहीचे ढोंगी कदाचित भेटतील हो. विवेकातून ओळखा आमिष तोच, विवेकातून ओळखा आमिष तोच, अरे यांच्या मागे भटकू नका, यांच्या मागे भटकू नका, अरे दानात दान टाकू नका.
दानात दान श्रेष्ठ मतांचे भलत्याच झोळीत टाकू नका. दानात दान श्रेष्ठ मतांचे भलत्याच झोळीत टाकू नका.
देशासाठी विवेक जागवा,
देशासाठी विवेक जागवा.
मत आपलं विकू नका.
दानात दान श्रेष्ठ मतांचे भलत्याच झोळीत टाकू नका. दानात दान श्रेष्ठ मतांचे भलत्याच झोळीत टाकू नका.
काय सांगू मोल मतांचे, अहो आपलं मत काय नाही करू शकत. ही पाच वर्षातून आपल्याला दिलेली संधी, आम्हाला असंच सरकार पाहिजे तर आम्ही नीट पाच वर्षाचा अभ्यास करून त्या विचाराने त्या विचाराने आपल्या मताने योग्य असेल तर त्याला उलथवू शकतो, दुसरं सरकार बदलवू शकतो. एवढी मताची पावर आहे. आम्ही असं म्हणणार नाही, आम्हाला तो अधिकार नाही, पण जनजागृती करणं हा शाहिरांचा धर्म आहे. म्हणून तुमच्या पुढे आम्ही सांगतो, तुमच्या मतामध्ये ती पावर आहे. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो हक्क दिलेला आहे आणि हे संविधानामध्ये जर राहिलं नसतं मित्रांनो, बांधवांनो, तर आम्ही एकमेकाच्या छातड्यावर बसलो असतो. पण पाच वर्षातून तुम्हाला आपल्याला ही संधी दिलेली आहे की नाही? आमच्या भारताची मजबूती, आमचं भारताचं सार्वभौमत्व हे कसं असावं आणि ते कसं चालवायला पुत्र कसा पाहिजे हे सांगण्यासाठी शाहीर आलेलं आहे. काय सांगू, काय सांगू, काय काय सांगू मोल मतांचे, त्याला असू द्या वैचारिक धार, विवेक विचार धार असेल तरच भ्रष्टता होईल पार. विवेक विचार धार असेल तरच भ्रष्टता होईल पार. लोकशाहीची हाक तुम्हाला, ओ लोकशाहीची हाक तुम्हाला, अरे बेशिस्तांच ऐकू नका, बेशिस्तांच ऐकू नका. अरे दानत दान श्रेष्ठ मतांची बरकत झोळीत टाकू नका.
दानात दान श्रेष्ठ मतांचे बरकत झोळीत टाकू नका. दानात दान श्रेष्ठ मतांचे बरकत झोळीत टाकू नका.
देशासाठी विवेक जागवा,
देशासाठी विवेक जागवा.
मत आपलं विकू नका.
दानात दान श्रेष्ठ मतांचे बरकत झोळीत टाकू नका. दानात दान श्रेष्ठ मतांचे बरकत झोळीत टाकू नका.
विचारी मतदारांची गरज देशाला. आपण थोडस विचार केला पाहिजे हो. आधी आपल्याकडे ती विचाराची क्षमता असली पाहिजे. आज आम्ही पाच वर्ष ज्यांना काही दिलं, ज्यांना काही बसवलं, ज्यांना काही जो संधी दिली, त्या संधीचं सोनं झालं की नाही झालं याचा अभ्यास आम्ही नीट विचारपूर्वक केला पाहिजे. नाहीतर काय याच्या सांगण्याने त्याच्या सांगण्याने टोळक्याच्या सांगण्याने काहीतरी घेले दिलं घेतल्याने आपण हे जे करतो हे चुकीचं करतो. म्हणून अधिकाधिक जो विकास तळागाळापासून तर उंच स्तरापर्यंत जो झाला पाहिजे तो होत नाही, हे लक्षात घ्या. काय भेटतं एक दिवस आपण ते घेऊ मिळते. विचारी मतदारांची गरज देशाला, विचारी मतदारांची गरज देशाला, त्यांना असू द्या वैचारिक धार. विचारी मतदारांची गरज देशाला, हो मत असं पेटीत पाठवा. तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून या लोकशाहीला नटवा. तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून या लोकशाहीला नटवा. भारत मातेची लेकरे असाल तरच, भारत मातेची लेकरे असाल तरच यांच्या मागे फिरकू नका, यांच्या मागे फिरकू नका. अरे दानात दान श्रेष्ठ मतांची बरकत झोळीत टाकू नका.
दानात दान श्रेष्ठ मतांचे बरकत जोडीत टाकू नका. दानात दान श्रेष्ठ मतांचे बरकत जोडीत टाकू नका.
देशासाठी विवेक जागवा,
देशासाठी विवेक जागवा.
मत नका फुकट विकू नका.
दानात दान श्रेष्ठ मतांचे बरकत जोडीत टाकू नका. दानात दान श्रेष्ठ मतांचे बरकत जोडीत टाकू नका.
चला, आमचे मित्र कपाटे लोकशाही यादरावर चालत.
आपल्या गीतांच्या माध्यमातून शाहिरांनी सांगितलंय की मतदान म्हणजे आपण अन्नदान करतो, द्रव्यदान करतो, अनेक प्रकारचे दान करतो. अनेक लोक या जगात असे आहेत की ते कमावलेली संपत्ती कुठेतरी जाऊन दान करतात, त्याच्यातून त्यांना पुण्य मिळतं. हा मतदानाचा विषय सुद्धा एक पुण्याचा भाग आहे. म्हणून मतदान हे कधीही विकलं गेलं नको पाहिजे. मतदानाचा एक रुपया सुद्धा कोणी घेतला नको पाहिजे आणि मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढली पाहिजे. तेव्हा आपल्या भारतीय लोकशाहीला खऱ्या अर्थाने चांगले दिवस या शंभर टक्के येण्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून गावागावात ही जनजागृती पंचायत समितीच्या माध्यमातून एवढ्यासाठीच घेतली गेलेली आहे की आपण काय करतो, मतदानाच्या दिवशी पूर्णपणे कंटाळा करतो. ज्याच्याकडं सुबत्ता आहे, जाण्या येण्याची साधनं आहेत, तो काय म्हणतो मतदान करूया. पण बाकीचे आमच्या आया बहिणी ज्या आहेत ज्यांना जाता येत नाही, आता यावेळेला सरकारने अशी व्यवस्था केलेली आहे, अतिशय ज्यांचं वय झालेलं आहे त्यांना सुद्धा मतदानापर्यंत जाता येईल. दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा स्वतंत्र अशी व्यवस्था केलेली आहे, त्यांना सुद्धा मतदानाच्या केंद्रापर्यंत नेण्यात येईल. पण आम्ही कलावंत या नात्याने, निवडणूक आयोगाच्या नात्याने आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की आपल्या गावातून हा जो कोकणी तांडा भाग आहे, परिसर आहे, आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, परिवार असतील, दिव्यांग असतील, वयस्कर व्यक्ती असतील, त्या सगळ्यांना कळकळीची एवढीच विनंती आहे की कुणीही मतदानाच्या पासून वंचित राहू नका. मतदान हे शंभर टक्के करा आणि विशेष म्हणजे विनामूल्य करा. हे सांगण्यासाठी आम्ही इथं कलावंत आलेलो. ऐकूया आता आपला एक नवीन गीत आमचे युवा शाहीर वेदराज कपाटे आपल्या समोर सादर करीत आहे.
हाय भारत मातेची लेकरे आपण, हो भारत मातेची लेकरे आपण, स्वाभिमान हा जरा हो. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आता करा हो. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा. हा, लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा. हा, भारत मातेची लेकरे आपण, भारत मातेची लेकरे आपण स्वाभिमान हा धरा हो. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा हो. अरे लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा हो. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा हो. कमी लेखू नको तू स्वतःला, तुझी किंमत बोटामध्ये. कमी लेखू नको स्वतःला,
तुझी किंमत बोटामध्ये.
कमी लेखू नको तू स्वतःला, तुझी किंमत बोटामध्ये.
कमी लेखू नको स्वतःला, तुझी किंमत बोटामध्ये.
थोडी लाचारीचं हे जगणं राया असाच थाटामध्ये.
थोडी लाचारीचं हे जगणं राया असाच थाटामध्ये.
हाय, मानवी कोणी मतदान नको हो, मानवी कोणी मतदान नको, सुमार्ग हा धरा हो.
लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा.
मतदानाची वेळ ही आली, नको कुणाच्या दबावाखाली.
मतदानाची वेळ ही आली, नको कोणाच्या दबावाखाली.
मतदानाची वेळ ही आली, नको कुणाच्या दबावाखाली.
मतदानाची वेळ ही आली, नको कुणाच्या दबावाखाली.
दे हक्काचं आपलं मत, दे हक्काचं आपलं मत, लोकशाही चिरचिर झाली. दे हक्काचं आपलं मत, लोकशाही चिरचिर झाली. हा, आई बाप जो मानी जनतेला हो, आई बाप जो मानी जनतेला, त्यालाच हाती धरा हो.
लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आपण करा.
मतदानाचं दान हे टाकू, आपला रक्त हा स्वतःच हाकू.
मतदानाचं दान हे टाकू, आपला रक्त हा स्वतःच हाकू.
मतदानाचं दान हे टाकू, आपला रक्त हा स्वतःच हाकू.
मतदानाचं दान हे टाकू, आपला हक्क हा स्वतःच हाकू.
भ्रष्टाचारीला घालून आळा, हुकुमशाहीला मागे टाकू.
भ्रष्टाचारीला घालून आळा, हुकुमशाहीला मागे टाकू.
हा, भाऊ कपाटे करतो विनंती हो, भाऊ कपाटे करतो विनंती, मतदान आता करा हो.
लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आता करा. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आता करा. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आता करा. अरे भारत मातेची लेकरे आपण हो, भारत मातेची लेकरे आपण, स्वाभिमान हा धरा हो. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आता करा. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आता करा. लोकशाहीला टिकवण्यासाठी मतदान आता करा.
तर येत्या तेरा मे रोजी आपल्याला सगळ्यांना कोकडी गावातील आणि गावाच्या परिसरातील सर्व मतदार बांधवांना आणि माझ्या माता भगिनींना आम्ही पाचोरा पंचायत समितीच्या वतीने जाहीर असं आवाहन करतो की सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे अगदी सकाळपासून आनंदाने आपलं मतदान हे करायचं आहे आणि मतदानाची टक्केवारी ही जास्तीत जास्त संख्येने वाढवायची आहे. आदरणीय बीडीओ मॅडम, शेलार मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात आपलं दोन शब्द मार्गदर्शन आपल्या उपस्थित कोकडी गावातील ग्रामस्थांना करायचं आहे, अशी मी त्यांना विनंती करतो.
कोकडी तांड्यामधल्या सर्व ग्रामस्थांना नमस्कार. आताच आपल्याला शाहीर शिवाजीराव पाटील यांनी खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. तेरा मेला आपलं लोकसभेचं लोकसभेचं मतदान आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं कारण एकच आहे की कोकडी तांडा म्हणजे तांड्यावर आहात तुम्ही म्हणून असं नाही, तर वेगळं आम्हाला एक आमच्या संस्कृतीचं आणि याचं दर्शन झालेलं आहे तुमच्या मार्फत. आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की आता मला सरांनी पण सांगितलं की इथे नव्वद ते पंच्याण्णव टक्के मला मतदान होतं, तर यावर्षी आपण शंभर टक्के मतदान करूया. आपल्याकडे साडेसहाशे मतदारसंख्या आहे. तर माझी आज अशी विनंती आहे पूर्ण ग्रामस्थांना की आपण सर्व महिला आणि सर्व पुरुष, त्याच्यामध्ये जे नवमतदार आहेत म्हणजे जे आता अठरा वर्षाचे पूर्ण झाले आहेत, यावर्षी पहिल्यांदा मतदान करणार आहेत, त्याच्यानंतर जे वयस्कर आहेत म्हणजे जे सत्तर वर्षाच्या पुढचे आहेत, आता मला इथे बरेच दिसत आहेत आजी आजोबा, ते त्याच्याप्रमाणे ज्या गरोदर माता आहेत, ज्या स्तनदा माता आहेत, म्हणजे ज्या ज्यांचे मुलं लहान आहेत, ज्यांना दूध पाजायला लागतं, सहा महिन्यापेक्षा छोटी ज्यांची बाळं आहेत, अशा सर्व महिला मतदारांनी सुद्धा मतदान केंद्रावर यावं आणि आपल्या मतदानाचा जो अधिकार आहे हा तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे, तो बजावावा अशी आमची पूर्ण पंचायत समिती तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आणि महाराष्ट्र शासनातर्फे आमची विनंती आहे. आपल्या सर्व मतदारांसाठी ज्या सोयी सुविधा लागतात त्या आपण सर्व मतदान केंद्रांवर उपलब्ध करून देणार आहोत. तुमच्याकडे एकच मतदान केंद्र आहे, जी आपली शाळा आहे, जिथे आपली प्राथमिक शाळा, तिथे आपलं मतदान केंद्र आहे, तिथे तुम्हाला सर्व सोयी सुविधा उपलब्ध असणार आहेत. तिथे सकाळी माझी अशी विनंती आहे की ज्या महिला माता भगिनी आहेत, ज्या स्तनदा माता किंवा गरोदर माता आहेत, तसंच बचत गटाच्या ज्या ताई असतील, त्या सर्व ताईंनी सकाळी सात ते नऊ मध्ये मतदान करायला यावं, एकाच वेळी मतदान करायला यावं. आपल्याला हव्या त्या एका रंगाच्या पोशाखामध्ये तुम्हाला जो रंग आवडत असेल किंवा तुमच्या बचत गटाचा जो रंग असेल किंवा आता सगळ्या ज्या आजी आहेत त्यांनी तो पारंपरिक वेशभूषा केलेली आहे, तर मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही त्या दिवशी देखील अशा पारंपरिक वेशभूषेमध्ये यावं. सकाळी सात ते नऊ मध्ये एक मतदान करण्यासाठी यावं. तर उन्हाळा आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये खूप कडाक्याचं ऊन आहे, असा अंदाज आहे की त्या दिवशी पंचेचाळीस पर्यंत तापमान जाऊ शकतं, प्रचंड ऊन असणार आहे. त्यामुळे माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की सकाळी सात ते नऊ मध्ये आपण सर्वांनी मतदान करावं. त्यानंतर उन्हाच्या काळामध्ये न येता पुन्हा तीन ते पाच संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ते आपलं मतदान आहे, त्या काळामध्ये सर्वांनी पुन्हा एकदा मतदानासाठी यावं आणि आपला हा जो मतदानाचा अधिकार आहे जो आपल्याला मिळालेला आहे संविधानाचा तो बजावावा. आपलं मत हे खूप अमूल्य आहे आणि ते तुम्ही तुमच्या आवडीने तुमच्या आवडीच्या मतदाराला द्यावं. त्याच्यामध्ये आपण कुठल्याही इतर गोष्टींचा त्याचा परिणाम होऊ देऊ नये. आणि आपण सर्वांनी आपण जे मतदानाचा अधिकार बजावा त्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून जो ग्रुप फोटो आहे तो आम्हाला शेअर करावा. आम्ही तो नक्कीच जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी महोदय आणि महाराष्ट्र शासन तसेच भारत निवडणूक आयोगापर्यंत पोहोचू. तर आपण सर्व मतदानाचा अधिकार बजावणार ना?
हो.
सगळे मतदान करणार ना?
हो.
तेरा मेला सगळे मतदानाला येणार ना? धन्यवाद.
जोरात म्हणा.
हो म्हणा सगळे.
जोरात म्हणा.
हे बघा, आता आम्ही आपल्या समोर एक छोटे वेगळे गीत सादर करतो. तुम्ही सगळ्यांनी वरती टाळ्या म्हणजे हात वर करून टाळ्या द्यायचे हा, आणि प्रतिसाद द्यायचा आहे. आम्ही गीत सादर करतो. हा, जनजागराची दिंडी आली या गावा, आजी हो लोकजागराची दिंडी आली या गावा, हो दिंडी आली या गावा, आमच्या दिंडी आली या गावा, हो लोकशाहीची दिंडी आली या गावा, मतदान जनजागृतीची दिंडी आली या गावा, अरे दिंडी आली या गावात, कोकणी दिंडी आली या गावा, हो भारत मातेची दिंडी आली या गावा, लोकशाहीची दिंडी आली या गावा. बोला भारत माता की, आता सगळ्यांनी म्हणा, मी मतदान करणारच, मी मतदान, मी मतदान, मी मतदान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इमानदारीने बरं मंदिरात बसलोय आपण, टक्कावारी वाढण्यासाठी हा प्रयत्न आहे.
सगळे या, असं एक फोटो काढा.
सर्वजण आले कार्यक्रमाला त्याकरता ग्रुप ग्रामपंचायत वडगावचे तर्फे सर्वांचं आनंद आभार.
या असे
महिलांनी इकडे या. इकडे तिकडे महिला तिकडे, पुरुषांनी इकडे या,
मी काय म्हणतो, साहेबांचा मोबाईल घ्या ना, ते मॅडमांचा घ्या ना. जाऊन द्या त्यांना टाकून देतो. हा, आपल्या याच्यात करा.
माणसं इकडे या.
मागे मागे येऊन जा मागे. और मुंडांग जा नी, ओवडी जा, ओवडी ओवडी जा, ओवडी. अरे मुंडांग आणि ओवडी जा, ओवडी
चला सगळेजण असं उभं राहा.
जा, ओवडी.
चला चला, शांतता.
हा बघा लोक या, बोलू नका.
सर का ए थांब.
धड साफसूफ करत नाही ना.
म्हणून सारे हा.
चालू केलं का?
हा, चालू चलो. हा, चालू चलो, बोल.
हॅलो या काका काका
ल ल ए मामा, कोण बोलायला? काही केरो जोर समस्या लाऊड स्पीकर आहे, लाऊड करेल.
हा
हा, येला येला येला.
मी थोडा दोन शब्द बोलतो ताई. थांबा थांबा थांबा, शांत थांबा.
हा, बोल बोल.
हॅलो, आलेले आपले ताई साहेबांना नम्र विनंती आहे.
डायरेक्ट लाईव्ह चालू वनच ले.
येन येन अरे शांतता शांतता शांतता.
आलेली मॅडमला आम्हाला सर्वांचा अभिमान मानतोय आणि मॅडम साहेब तुम्हाला एक विनंती आहे, मतदान करू पण आमच्या गोर गरिबा लोकांकडे लक्ष घाला, हे विनंती. चालू पगार लोकांचे बंद करताय, यांच्याकडे लक्ष घाला. वंचित बाया आहे, विधवा बाया, एकही बायांचा पगार चालू नाही.
हा थांबणे बोल रे थांब.
अरे आगाऊच बोलच बाकी.
अरे थांबणे वासर तो हे दो.
तर याच्याकडे तर हे विनंती आमची.
द्या.
ग्रामपंचायत वतीनं आलेल्या सर्वांचे आभार मानण्यात येते. कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतोय.
बरोबर
तरी सर्वांनी तेरा तारखेला सो गोष्टीला मतदान करावं अशी विनंती करतो.
बरोबर बरोबर बंद करा चला.
या ना सर पुढं.
हम्म.
तुम्ही बोल.